नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 चे मतदान दिनांक बुधवार 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदार यादीत नाव असलेल्या मतदारांची ओळख पटविण्यासाठी 12 प्रकारचे ओळखपत्र पुरावे ग्राह्य धरले जाणार आहेत. खालील छायाचित्र ओळखपत्रापैकी एक पुरावा दाखवल्यानंतर मतदान करता येणार आहेत. मतदानाच्या दिवशी पात्र मतदारांनी खालीलपैकी एक ओळखपत्र सोबत ठेवणे आवश्यक आहे. 1. आधार कार्ड. 2. मनरेगा अंतर्गत निर्गमित करण्यात आलेले रोजगार ओळखपत्र. 3. बँक किंवा टपाल विभागातर्फे छायाचित्रासह वितरित करण्यात आलेले पासबुक. 4. कामगार मंत्रालयाद्वारा वितरित आरोग्य विमा स्मार्ट कार्ड. 5. वाहन चालक परवाना ड्रायव्हिंग लायसन्स. 6. PAN card. 7. राष्ट्रीय लोकसंख्या नोंदवही अंतर्गत भारतीय महानिबंधक आणि जनगणना आयुक्तांनी जारी केलेले स्मार्ट कार्ड. 8. पारपत्र पासपोर्ट. 9. निवृत्ती वेतनाचे दस्तावेज केंद्र अथवा राज्य शासन. 10. सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम पब्लिक लिमिटेड कंपन्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना वितरित केलेले छायाचित्र ओळखपत्र. 11. संसद, विधानसभा, विधान परिषदेच्या सदस्यांना वितरित केलेले अधिकृत ओळखपत्र. 12. भारत सरकारच्या सामाजिक न्याय व सशक्तीकरण मंत्रालयाच्या वतीने दिव्यांग व्यक्तींना वितरित केलेले विशेष ओळखपत्र. अनिवासी भारतीयांना त्यांची ओळख पटवण्यासाठी त्यांचा मूळ पासपोर्ट आवश्यक. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहिले आहे की ज्या मतदाराचे नाव मतदार यादीत आहे त्यांना मतदानाच्या दिवशी वरील 12 पुरावेपैकी कोणताही एक पुरावा ओळख पटवण्यासाठी मतदानाच्या वेळी दाखवायचा आहे. हे होते मित्रांनो महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये मतदानाच्या दिवशी कोणते 12 प्रकारचे पुरावे ग्राह्य 12 प्रकारचे ओळखपत्र पुरावे ग्राह्य धरणार, कोणते 12 प्रकारचे पुरावे ग्राह्य धरण्यात येणार आहे याबद्दल माहिती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.